अरे देवा, कमाल झाली या बापयेची. हो सकाळी बाहेर पडून गेलो, अजून काही पत्तो नाही. काय करतालात माका सांगा. ह्यांका सतरा पावटी सांगले, घरवाल्यानं आपलं जन्म झाला तो लवाराच्या घरात झालो असा. तुमचं काम काय ह्या तरी लक्षात ठेवा. मग तुमच्या आजन काय केले, तुमच्या बापाजीन काय केले आणि त्यांच्या पोटात जन्म घेऊन तुम्ही काय करता? काय बोलासारखे नाही. सांगा गेला काय सांगते मी बरोबर करतोय म्हणून. बरोबर आवशीचो हो. मग राग येता कधी कधी समजला ना. घराकडे काय होतं तर माझ्या माका माहिती आहे. सकाळी बाहेर पडान जातात, एकदा गेले काय बायको विसरले. बरं आतापर्यंत ह्यांच्या आजन केल्यान बापाशीन केल्यान तर ह्यांच्या नाही होत समजलं ना. सकाळी एक बापू कोयतो घेऊन गेलो घराकडे माझ्या आणि माका एकदा भगवान खंय गेलो म्हणा. अरे बाबा भगवानाकडे काय म्हणून काय हा तुझा भगवान माझा भाऊ. अं, तर म्हणाक लागलो नाही त्या कोयत्यात पाणी दिलं ना पाणी नरम झाला म्हणता, कोयत्याची धार लपली म्हणता. अरे बाबा कोयत्यात पाणी दिल्याने खंयतरी तुझ्या सुक्या झाडार मारला असतलो, लपली असा. तो म्हणता नाही आवशी केळ तोडीत होत. आता केळ तोडताना जर धार लपली त्यांना पाणी कसला दिलं? काय सांगताला माका सांगा. त्याला कसं कसं थारवले बाबा जा ते दिले का मग ये म्हणून सांग. तो गेलो आणि दुसरं कुऱ्हाड घेऊन गेलो. भगवान खंय गेलो, भगवान खंय गेलो. जो येता तो तो विचारता भगवान खंय गेलो. माका असो राग इल्लो एकदा सांगायचं केले भगवान गेलो भगवान गेलो. पण कसा बोलता आपलो भाऊ ना, दुसरं कोण असल्यावर बोलला असतं मी. तो म्हणता कुऱ्हाडीत पाणी दिल्यानंतर कडक झाला, मारले की तुकडे पडले. काय सांगतलास माका सांगा आता. सगळे लोक नको नको त्या बोलते त्यांका माका वाईट वाटतं समजला ना. पण काय करताला बोला काय झाला रे. हो तो भाऊ येदोसो पोरगो असा अजून मोठावरचा दूध सुकला नाही आणि तो सांगता भगवानाक झेजरतलय म्हणून. अरे देवा, अरे भगवान के दोन्ही तू के दोन्ही भगवानाक झेजरतले म्हणून सांगता. अरे भगवान म्हणजे काय तुका बैल वाटलो की काय? असं काय बोलायचं नाही, सांगा ठेवतोय माझं घो आता समजला ना. अरे माका तरी सांगा नको, दुसऱ्या कोणाक तरी सांग. असे लोक बोलतात काय करताना. जो तो ह्यांच्या आवशी बाबाची आठवण काढता फक्त सांगत नाही. गावाघरात सगळे लोक सांगतात भगवानाची आऊस म्हणजे काय माझ्या बाबांनी विचारतात. भगवानाची आऊस म्हणजे हळदीचं उंडो, भगवानाची आऊस म्हणजे हळदीचं उंडो आणि बापूस म्हणजे उसाचो दांडो आणि भगवान जन्माक गेलो तो काळ कोंडो. समजले का? मग खरोखर वाईट वाटतं की त्या तर आपल्या घोवाक कोणी बोला नाही ना. पण काय करतात ह्यांचे जर गुणच असे तर लोक बोलतेलेच ना. सगळे लोक सांगतात भगवानाचो बापूस या गावाघरात कसो बिचारो वाघासारखो वागलो, पण त्या वाघाच्या पोटातलो कोलो कसो जन्माक गेलो तो समजत नाही. असं म्हटलं ना का खरोखर मी रडतोय सुद्धा केव्हा केव्हा. पण लोकांच्या तोंडात कोण धरताला माका सांगा. मी म्हणते मराठी कोलो तो कोलो आपलोच भाऊ हा ना, म्हणून काय बोलत नाही. आता हे सकाळी बाहेर पडून गेले हे लोक येतात त्यांना तोंड ठेवता लागता माका. आता ठरवून ठेवलं, आता वाईट लोक जर नाही बी असले तर आता खंयतरी यांची.
उठली उठली घालती लागते काहीतरी दारू खाऊन पडलेले असले माका ठाऊक असा.
वारे छात्र यावेळी प्राणाच्या आशेने पळतोयस खरा. तुझं बोलता बोलता या झोपडीपर्यंत आपलं आगमन झालं म्हणजे तो माझा मी या झोपडीत आश्रय घेतला असेल. झोपडीत कुणी आहे का पाहावं? कोण आहे का झोपडीत? कुणी आहे का?
होय तर मी असेल मी असेल
बाहेर या.
मी बाहेर येते, तू येऊ नको.
जा तुम्ही बाहेर येता का येऊ का?
सकाळपासून बरेच येऊन गेले पण असं कोण इल्लेलो नाही.
घाबरू नका, घाबरण्याचा कारण नाही, तुम्हाला काहीच उपद्रव करणार नाही.
नाही तसा मी भित्र नाही असं भेट विचित्र वाटलं म्हणून म्हणतो.
नमस्कार मावशी.
ए मावशी मावशी म्हणजे पुढे धावशी ठेवू बरं करकी बापू तू मावशी मावशी म्हणता आणि पुढे पुढे येतं. इलस तो इल दारात उभं ठरवलंस मी तुझ्याकडे बोलले, बोलता बोलता ओळख केलंस तरी मी म्हणते मला नाही असा इल होतो. म्हणता म्हणता तुझ्याकडे येऊ लागलं काय चढवलं काय तू पैकी बापू म्हणे तू.
हो, तुम्हाला नमस्कार मी केला कारण माझी ओळखी तुम्हाला नाही.
नमस्कार तिथून कर मरे. नाही बाबा, पण मी आधी म्हणते असा कसा या सगळा काय तुझा बारीक बारीक दिसता आणि कानच मोठे कसले
याच्यावरूनच माझी ओळखी आहे, या कर्णावरूनच माझी या विश्वात ओळखी.
असा का? हा हा
शूर्पकर्ण असा माझ्या देवाला संज्ञा.
बरोबर, नाव औषध बाबा बरा ठेवल्या.
शूप शूर्पकर्ण.
हा बाबा, पण काय तू घेऊन येईल ते आता घरात नाही असं इले काय मग ये ना.
मावशी कोण?
मग कोणा त्यांच्याकडे गेलं ना का त्याला आलं
त्यांच्या जवळ काम नाही.
मग
अगं काम आहे मावशी तुझ्या जवळ.
हे घरात नाही आणि ह्यो म्हणता काम तुझ्याकडे असता. हे
काय काय झालं काय?
काम मी करणार ना, ते काम करतात. माझ्याकडे काम काय होता नाही, ते कामा करतात.
काय?
मी
अहो असा गैरसमज करून घेऊ नका.
मग
अहो काम म्हणजे तुम्हाला काहीतरी विचारायचंय मला.
तरी सांगता विचारतो त्याला. आता देवा काय रे करतो हे कोण कोणी ओळखत नाही. विचार केलंच ना आता बरा काहीतरी विचार, वाईट विचारू नको.
आई त्या वेळी मी विचारणार आहे ते एकाच प्रश्नाचं.
अरे पण पाठी उभं राहू विचार करता विचार, पण पुढे पुढे येऊन काय विचारतो?
अहो अरे घाबरू नका, तुम्हाला काहीच उपद्रव करणार नाही.
ते तू किती बोलतो म्हणून किती विचारतो.
विचारायचंय मला काय?
मी तुका घरात बसून सुद्धा सांगला असतं, पण माझो घो संशय तू जर परकी बापयो घरात बोलायला लागला, तू जर इले तर माका म्हणते ह्यो कोण घरात किती आहे, नको तो संशय मनात सांगते लांब उभं राहू.
काय काय सांगता? हा, म्हणजे आपला नवरा संशयी आहे.
हा संशय असं.
मग मावशी, मला विचारायचं आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडून हवं आहे.
हम्म काय करता
आज माझा वैरी म्हणजे स्त्री आणि पुरुष या मार्गाने मार्गक्रमण करत होते, त्या झोपडीत आहे का? त्या झोपडीत तुम्ही त्याला आश्रय दिला का? हा प्रश्न आहे माझा.
अरे माझ्या बाबा, हे आमच्या वाटेवरचा घर असा, किती लोक येतात जातात, हे पान देऊन जातात.
हा,
सकाळपासून दोन माणूस माझ्याकडे इले, एक किलो तो कोयतो घेऊन इलो आणि दुसरं किलो तो कुऱ्हाडी घेऊन इलो, बाकी कोण बाल माणूस येऊ ना.
खोटं बोलू नका, कारण मावशी मी माझ्या नेत्राला पाहिलं, या मार्गाने ते मार्गक्रमण करत होते, नक्कीच या झोपडीत आश्रयाला असतील.
हे म्हणजे कधी खोटा बोलत नाही. नाही रे, काय
मग मावशी सांगा, त्यांना झोपडीत या आश्रय दिला का नाही?
अरे बाबा, कोण येऊकच नाही तर आश्रय कसं तुका विचारतो काय
हा माझा तो वैरी आहे माझा.
तो असा तुका मी नाही म्हणत ना, पण मी कसं सांगतो माझ्या घराकडे कोणी येऊ नाही तर काय सांग, मी काय खोटा बोलतोय?
खोटं बोलू नका. माझ्या स्वभावाची कल्पना कदाचित तुम्हाला नसेल.
हा
जितका शांत स्वभावाचा तितका शीघ्रकोपी मी आहे. तर त्यांना आश्रय
आता मी सांगान जर तुका खरा वाटत नसत ना तर तुझ्या बापाची शपथ घेऊन सांगते माझ्या घरात.
कुणाचा म्हणजे गेला तर माझा बाप
मग तुका खरा वाटत म्हणून तुझ्या बापाची घेतलंय.
तुमच्या नवऱ्याची
मी तुका सांगा ते माझ्या आईचा बाल माणूस वाईट कोण नाही आता, गाडी घालूक लागला तर पाऊस उभात मला तोंड नाही बाबाचा.
ए मावशी, माझ्या स्वभावाचा बोलण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या नेत्रांना मला माहित आहे, एक वेळ आतमध्ये येऊ द्या.
नको माझ्या घरात येऊ नको, घरात नको यांना
काय खऱ्या बोलायला सांगतोय, तुमच्या झोपडीत मला प्रवेश द्या, अन्यथा दबाव आत येईल.
जा मग खरा जर तुका बघूचा आणि खरा नाही वाटत ना तर तुम्ही बाहेर आधी राहते उमऱ्यावर, तू मग भुतू ये.
मग या या
जा. कोण गेल्या बघ तो डोळे फुटले तुझे, खोटा बोलते तुझी वाटलं तुझं सारख्या गेलो गेलो माका बोलूक लागतो.
अहो कुठं
अरे मेल्या तुका लाज नाही कशी वाटत? घरात गेलो तो गेलो, आता मागा घरात बोलवतो कोणीतरी धावा रे माझ्या बाबा, कोणीतरी धावा रे.
मला सकून पळतीच आहे.